को आला अरे कोण आला अरे कोण आला एकनाथी शिंदे साहेबांचा एकनाची शिंदे साहेबांचा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय माजी आमदार यांचं स्वागत एकनाची शिंदे साहेब स्वागत करतायत आदरणीय चंदीगड साहेबांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं शिवसेनेमध्ये स्वागत करा मी आदरणीय रवींद्र जगेकर यांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी मांडावे उपस्थित आदरणीय आदरणीय शिंदे साहेब आदरणीय सामंत साहेब आदरणीय उरेताई आदरणीय आमचे आमदार बाप्पू आयसिंग सोनोने साहेब आमचे कोंडे बिंडे सगळे आता आम, सगळे आम्ही म आदरणीय जे महाराष्ट्राचे कामगार नेते म्हणून त्यांनी काम, काम केले खासदार होते आणि तसं तर आम्ही दहा वर्ष मी शिवसेनेचा नगरसेवक होतो प्रमुख होतो आणि तसं हे सगळा परिवार म्हणूनच काम पूर्वीपासून केलेलं आहे आणि आज परिवारामध्ये परत काम करण्याची संधी मिळेल आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे उपक्रम राबवले आणि सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांना मतदारांना आणि या महाराष्ट्रातल्या शेतकरी असेल बेरोजगार असेल तरुण असेल आणि सर्वांना मिळून त्यांनी जो न्याय द्यायचं काम केलं आहे आपण सर्वांनी जवळ बघितलंय आणि त्यामुळेच एक परत आपले जुनी सहकारी आपले वरिष्ठ आपले नेते त्यांच्याबरोबर येण्याचे प्रयत्न सामंत साहेबांनी इथपर्यंत प्रवास माझा आणलेला आहे म्हणून पहिल्यांदा साहेब त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो एक परिवार असो ते गेले दोन तीन महिने पूर्वीपासूनच काम करतो पण एक कुटुंबातला परत कुटुंबात आणण्यासाठी किती प्रयत्न सामंत साहेब करा हे माझ्या लक्षात आलं म्हणजे महाराष्ट्रात घराघरात भांडणं आहे तर तुम्हाला घेऊन गेलं पाहिजे जुळवाजुळवी चांगली जमते आणि तुम्ही अत्यंत मी मनापासून आभारी माझा परिवार आहे माझा परिवार आहे आणि पुण्यातील आम्ही सर्व नागरिक तुमचे मनापासून आभार याच्यासाठी मानणार आहे की आम्ही आज शिंदे शिंदेसाहेबांबरोबर काम करतोय आणि या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना जसं शिंदेसाहेब कॉमन मॅन आहे की सर्वसामान्य माणूसही त्यांना जाऊन भेटतो त्यांच्यात पावला पाऊल टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आज शिंदेसाहेबांच्या लाडकी बहीण योजना असेल मेडिकल असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असेल यांनी सातत्यानं सोडवताना आपण बघितले आणि हे बघितल्यानंतर शेवटी त्यांच्या एक आदर्श बघून आपल्याला काम करण्याची आज त्यांनी आम्हाला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आज एक मोठे भाव म्हणून एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला समावून घेतलं असंच त्यांनी आमच्या आमच्याबरोबर आमच्या पुणेकरण करावं अशी मी मनापासून विनंती करतो आणि ह्याच्या पुढे आपण जो आदेश देईल जे आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी होतं नये अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू जेणेकरून शिवसेनेचं नाव उंचवण्याचं काम एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिलीत मी मनापासून आभारी आहे सर्वच या व्यासपीठावर सर्वच मान्यवर म्हणजे सगळ्याच काम करण्याच्या महाराष्ट्रात सगळ्यांचे चेहरे आपण बघितलेत आणि सगळ्यांनीच शिंदे साहेबांवर काम केले आम्ही तेवढ्या ताकदीने येणाऱ्या काळामध्ये जे जे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी जे जे काम असेल ते करत आणि मला पत्रक पत्र, पत्र, पत्र म्हणले कि आक्रमक चारा हे ते म्हणून शिंदे साहेब आक्रमक घे जिथं चुकीचं असेल तिथं सत्ता वित्त ते बाजूला ठेवतील आणि कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतील जिथं चूक तिथं चूक म्हणण्याचं काम त्यांच्या शिवसेनेतलं मूळ आणि शिवसैनिक कुठं आणण्याविरुद्ध उभा राहतो हे आम्हाला माहिती बघितलंय आजच आपण बघितलं ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्याने एकाचं घर आपलं दुकान ताब्यात घेतलं आणि संध्याकाळपर्यंत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या माणसाला घर बी कार्यकर्त्याला पक्षातून हाकलपट्टी गेली म्हणजे एवढं मोठं न्यायाचं काम त्या ठिकाणी ते करतात म्हणून मी त्यांना मनापासून आम्हाला तुम्ही आमच्या समावून घेतलं आम्हाला असंच प्रेम ठेवा आणि शिंदेसाहेबांकडे येताना बरेच अडथळे बाकीच्या पक्षाचे झाले पण एकदा आम्ही मनापासून शिवसेनेत तुमच्यापर्यंत पोहोचलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र